बारामती ॲग्रोतील कथित गैरव्यवहार प्रकरणामध्ये ईडीकडून रोहित पवारांना समन्स, आज चौकशीला हजर राहण्याचे आदेश. सुप्रिया सुळे रोहित पवारांना ईडी कार्यालयात सोडायला जाणार, शरद पवार ईडी कार्यालयाजवळच्या पक्ष कार्यालयात बसून राहणार. याआधी जसं सहकार्य केलं तसं सहकार्य आताही करणार, रोहित पवारांची प्रतिक्रिया. यंत्रणांवर सरकारचा प्रचंड दबाव, दबावाखाली आपल्यावर ईडीनं काही चुकीची कारवाई केली तर कुणीही घाबरू नये, रोहित पवारांचं विधान. रोहित पवारांचे कार्यकर्त्यांकडून ईडी कार्यालयाबाहेर अन्नत्याग करत ठिय्या आंदोलन करण्याचा इशारा. रोहित पवार ईडी कार्यालयातून बाहेर येईपर्यंत आंदोलन करणार, कार्यकर्ते ठाम. मराठा आरक्षणाच्या क्युरेटिव्ह पिटिशनवर आज सर्वोच्च न्यायालयात सुनावणी. आरक्षणावर सुनावणी घ्यायची की नाही या संदर्भात निर्णय होणार. मनोज जरांगे पाटलांचा मराठा आरक्षण मोर्चा आज पुणे शहरात धडकणार. वाघोलीतून निघालेला मोर्चा येरवडा, शास्त्रीनगर, औंध मार्गे लोणावळ्याकडे मार्गस्थ होणार. जरांगेंच्या मागणीनुसार मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण दिल्यास मुंबईकडे कूच करू, ओबीसी महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर बबनराव तायवाडे यांचा सरकारला इशारा. मनोज जरांगेंच्या पायी दिंडी विरोधातील गुणरत्न सदावर्ते यांच्या याचिकेवर आज सुनावणी. मुंबई हायकोर्टातील दुसऱ्या खंडपीठासमोर दाखल केलेल्या याचिकेवर सुनावणी होणार. मुंबई शहर आणि उपनगरात मराठा आरक्षण सर्वेक्षणाला कालपासून सुरुवात. संपूर्ण शहरात तीन दिवस सर्वेक्षण केलं जाणार. नवी मुंबई बाजार समितीतील पाचही बाजारावर उद्या बंद ठेवण्याचा निर्णय. मराठा आरक्षण दिंडीचा मुक्काम नवी मुंबईत असल्यानं बाजार समितीचा निर्णय. देशातील हिंदू जनता उद्धव ठाकरेंना राजकारणातून मुक्त केल्याशिवाय राहणार नाही. उद्धव ठाकरेंचा मुखवटा उतरवण्याची आणि त्यांचा जय श्रीराम करण्याची वेळ, भाजपा आमदार प्रसाद लाड यांचा उद्धव ठाकरेंवर हल्लाबोल. उद्धव ठाकरेंचा तोल ढासळला. जनतेत भाजपविषयी निर्माण झालेल्या आदरामुळे त्यांना मळमळ. येणाऱ्या काळात त्यांची रावणी प्रवृत्ती जनता भस्मसात करेल, आमदार प्रवीण दरेकर यांचा ठाकरेंवर हल्लाबोल. राहुल नार्वेकर जर डोमकावळे होते तर आदित्य ठाकरे नार्वेकरांकडे कायद्याचे धडे घेण्यासाठी का जात होते? नितेश राणेंचा संजय राऊतांना सवाल. लोकसभा मतदान एप्रिल किंवा मे महिन्याच्या पूर्वार्धात होण्याची शक्यता. मतदानाच्या पंचेचाळीस दिवस आधी आचारसंहिता लागणं आवश्यक असल्यानं मार्च अखेरीस निवडणुका होण्याचा अंदाज. राज्यातील तलाठी परीक्षेतील उमेदवारांची निवड यादी जाहीर, तर आदिवासी जिल्ह्यातील पेसा अंतर्गत रिक्त जागा सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानंतर भरल्या जाणार. मुंबईत सात हजार कोटींची रस्ते बांधणी करण्यात येणार. चारशे किलोमीटर लांबीच्या रस्त्याचं सिमेंट कॉन्क्रिटीकरण केलं जाणार. दोन तीन आठवड्यात निविदा काढण्यात येणार असल्याची प्रशासनाची माहिती. मुंबई विद्यापीठाच्या परीक्षेत आणखी एक नवा गोंधळ. फायनान्शियल मॅनेजमेंटऐवजी फायनान्शियल अकाउंट विषयाची प्रश्नपत्रिका विद्यार्थ्यांना देण्याचा प्रकार समोर. गोंधळासाठी कारणीभूत असलेल्या शिक्षकांवर कठोर कारवाई करण्याची युवा सेनेची मागणी.
अभियांत्रिकी महाविद्यालयांमध्ये प्रवेशासाठी घेतल्या जाणाऱ्या जेईई मुख्य सत्र एक परीक्षेला आजपासून सुरुवात. देशभरातले तब्बल बारा लाख विद्यार्थी परीक्षा देणार. सीबीएसईच्या सीईटी परीक्षेचा निकाल डिजीलॉकरवर अपलोड करण्याचा प्रशासनाचा निर्णय. कागद, झाडं आणि पाणी यासारख्या मौल्यवान संसाधनांची बचत करण्यासाठी निर्णय. केंद्र सरकारने सोने, चांदी आणि मौल्यवान धातूंच्या नाण्यांवरील आयात शुल्क वाढवलं. आयात शुल्क दहा वरून पंधरा टक्के करण्याचा निर्णय. सोने चांदी खरेदीदारांना मोठा फटका. स्वच्छता अभियानात मुंबईला देशात नंबर वन करा, मुख्यमंत्री शिंदेंचं आवाहन. सह्याद्री अतिथीगृहावर मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत बैठक. मुंबईतील सरासरी हवा गुणवत्ता निर्देशांक एकशे एक ते दोनशे राहिल्यामुळे प्रदूषणात वाढ. कुलाबा, कुर्ल्यात सर्वाधिक दूषित हवा. नागरिकांनी विशेष काळजी घ्यावी, प्रशासनाचं आवाहन. राज्यातील नागरिकांसाठी आपत्कालीन वैद्यकीय सेवा असलेली एकशे आठ रुग्णवाहिका ठरतीय जीवनदायिनी. नवजात शिशूंसाठी विशेष रुग्णवाहिकांचा नव्यानं समावेश केला जाणार, आरोग्य विभागाची माहिती. देशातील औषध कंपनी आणि आरोग्य सेवेच्या व्यवसायांमध्ये वाढ. रुग्णालयातल्या महसुलामध्ये तेरा टक्क्यांची वाढ. निव्वळ नफा सदतीस टक्क्यावर आल्यामुळे वैद्यकीय उपचार महागण्याची शक्यता. राज्यपालांकडून राज्यातील तीन विद्यापीठात कुलगुरूंची नियुक्ती. संत गाडगेबाबा विद्यापीठाच्या कुलगुरुपदी डॉक्टर मिलिंद बारहाते, बामूच्या कुलगुरुपदी डॉक्टर विजय फुलारी, सीओपीच्या कुलगुरुपदी डॉक्टर सुनील भिरुड यांची नियुक्ती. देशातील विमान प्रवाशांच्या संख्येत विक्रमी वाढ. मुंबई विमानतळावरून गेल्या वर्षी पाच कोटीपेक्षा जास्त प्रवाशांचा प्रवास, विमान प्रशासनाची माहिती. सॅमसंगकडून ए आय टेक्नॉलॉजीवर चालणारं पहिलं इलेक्ट्रॉनिक स्टोअर मुंबईतल्या बीकेसीत सुरू. ग्राहकांना हव्या त्या प्रॉडक्टचा लाईव्ह अनुभव घेता येणार. लोकलमधून पडून होणाऱ्या मृत्यूंच्या संख्येत गेल्या वर्षी पंधरा टक्के घट. दोन हजार बावीस मध्ये लोकल लोकलमधून पडून सातशे जणांचा मृत्यू. दोन हजार मध्ये दोन हजार तेवीस मधली संख्या पाचशेच्या पुढे. कर्नाटकच्या बेळगावमध्ये साठ टक्के फलक कन्नड भाषेत लावले नसल्यानं कन्नड रक्षण वेदिकेचा सदस्य आक्रमक. राज्य सरकारच्या आदेशाचं उल्लंघन केल्यानं महाराष्ट्र एकीकरण समितीच्या कार्यकर्त्यांवर कारवाई करण्याची मागणी. शिंदेंच्या शिवसेनेच्या तीन शाखांचं उत्तर मुंबईमध्ये उद्घाटन संपन्न. खासदार श्रीकांत शिंदेंच्या हस्ते शाखांचं उद्घाटन. माढा मतदारसंघात भाजप आणि अजित पवार गटाचा वाद टोकाला. माढ्याचे खासदार आमदारांचे पीए झालेत. रामराजे नाईक निंबाळकरांचा रणजित सिंह नाईक निंबाळकरांवर आणि आमदार जयकुमार गोरेंवर टोला. मराठा समाजाचं मागासलेपण तपासण्यासाठी सुरू असलेल्या सर्वेक्षणाचा पालकमंत्र्यांकडून आढावा. सर्वेक्षणाचं काम युद्धपातळीवर सुरू असल्याची पालकमंत्री गुलाबराव पाटील यांची माहिती. दादर रेल्वे स्थानकावर काँग्रेस कार्यकर्त्यांकडून रेल रोको आंदोलन. तलाठी भरती घोटाळ्याची चौकशी एसआयटी मार्फत व्हावी आणि एमपीएससी दोन हजार चोवीस जाहिरातीत सर्व संवर्गातील जागांचा समावेश करावा अशी काँग्रेस कार्यकर्त्यांची मागणी. टेक्सासमध्येही रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचा आनंदोत्सव, रामभक्तांचा जल्लोष.
अंबानी कुटुंबाकडून राम जन्मभूमी तीर्थक्षेत्र ट्रस्टला दोन कोटी एक्कावन्न लाख रुपयांची देणगी. राम प्राणप्रतिष्ठा सोहळ्यावेळी संपूर्ण अंबानी कुटुंबानं घेतलं रामलल्लाचं दर्शन. धुळ्याच्या पांझरा नदीपात्रात अयोध्येतील राम मंदिराची प्रतिकृती, विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचंही आयोजन. बुलढाण्यात सफाई कामगार महिलांनी लावले पाचशे एक दिवे आणि साकारलं जय श्रीराम असं नाव. रुद्र ढोल ताशा पथकाकडून महिलांचा सन्मान. वर्ध्यामध्ये बारा वर्षीय बालकाला नरबळी देण्याची खळबळजनक घटना. बालकाला पूजा करायला लावून विहिरीत ढकललं. बालकाला बाहेर काढण्यात यश. आरोपींचा शोध सुरू. बुलढाण्याच्या निपाणा गावात संतप्त गावकऱ्यांनी ग्रामसेवकाला चिखल साचलेल्या रस्त्यावरून फिरवलं. ग्रामसेवक गावातील मूलभूत सुविधेकडे दुर्लक्ष करत असल्यानं संतप्त गावकऱ्यांचा निर्णय. गेल्या काही दिवसापासून जालन्यात थंडीचा जोर वाढला. वातावरणात गारठा निर्माण झाल्यानं नागरिकांकडून शेकोटीचा आधार. मराठवाड्यात गाव आणि वस्त्यांना टँकरचा पाणी पुरवठा. विभागातील मध्यम आणि लघु अशा आठशे पेक्षा जास्त प्रकल्पांमध्ये अडतीस पूर्णांक सदुसष्ट टक्के इतकाच पाणीसाठा. सोलापूर बाजार समितीत चार महिन्यात सहाशे पंचवीस कोटी रुपयांच्या कांद्याची खरेदी. बाजार समितीला जवळपास सहा कोटी पंचवीस लाख रुपयांचा सेस, अडत्यांना सदतीस कोटी रुपयांचा नफा. नंदुरबार जिल्ह्यात पपईला योग्य दर मिळत नसल्यानं पपई तोडणीला ब्रेक. मोठ्या प्रमाणात नुकसान होत असल्यानं शेतकऱ्यांची चिंता वाढली. नंदुरबार जिल्ह्यातील भाजीपाला मार्केटमध्ये आवक वाढल्यानं भाजीपाला दरात घसरण. भाजीपाल्यांना दर मिळत नसल्यानं शेतकऱ्यांमध्ये नाराजी. नंदुरबार बाजार समितीकडून स्वतंत्र कांदा बाजारपेठ सुरू करण्याचा निर्णय. नंदुरबार आणि नवापूर बाजार समितीच्या वतीनं कांद्याची खरेदी सुरू होणार, शेतकऱ्यांना फायदा होणार. नवी मुंबईतील बाजार समितीत स्ट्रॉबेरी दाखल. आवक वाढल्यानं किमतीत घट, नागरिकांकडून स्ट्रॉबेरीला पसंती. गुजरातमध्ये भरघोस उत्पादन झाल्यामुळे जिऱ्याच्या दरात पन्नास टक्क्यांची घट. गेल्या ऑक्टोबरमध्ये सहाशे रुपये प्रति किलो दरानं विकलं गेलेलं जिरे आता तीनशे रुपयांवर. धुळे बाजारपेठेत मिरचीची विक्रमी आवक आणि दोन हजार शंभर गोणी इतकी मिरचीची आवक झाल्यानं सरासरी दहा हजार रुपये प्रति क्विंटलचा दर. धुळे जिल्हा लंपीमुक्त झाल्यानं जिल्ह्यात जनावरांची पुन्हा खरेदी विक्री सुरू. बैल बाजारात मात्र मंदीचं सावट. विक्रीसाठी येणाऱ्या बैलांची संख्या कमी झाल्यानं बैलांचा दरही घसरला. नंदुरबार जिल्ह्यामध्ये जनावरांमध्ये लंपी आजारानंतर आता लाळ खुरकत आजाराचा प्रादुर्भाव. जनावरांचं लसीकरण करून घ्यावं, पशुसंवर्धन विभागाचं आवाहन. इस्रायल युद्धामुळे सुएझ कालवा बंद. युरोप अमेरिकेतील कापड आणि इतर बाबींची निर्यात मागच्या अनेक दिवसापासून ठप्प. सुताची मागणी घटली. देशातील सत्तर टक्के सूतगिरण्या बंद. जळगावात कार्यकारी अभियंत्याच्या कार्यालयात शेतकऱ्यांचं ठिय्या आंदोलन. न्यायालयानं आदेश देऊनही हक्काचे पैसे मिळत नसल्यानं शेतकरी आंदोलन करण्यावर ठाम. बीडच्या धारूर तालुक्यात धुनकवड इथं शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी शेकापचं आंदोलन. महामार्गावर शेतकरी कामगार पक्षाच्या वतीनं रास्ता रोको आंदोलन.
वर्धा जिल्हा मध्यवर्ती बँकेतील पतसंस्थेच्या ठेवी परत मिळण्याच्या मागणीसाठी सहकार दिंडीचं आयोजन. मध्यवर्ती बँकेत असलेल्या पतसंस्थांच्या ठेवी परत मिळवण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांना दिलं निवेदन. यवतमाळमध्ये शेतकऱ्यांच्या शेतातून एकोणतीस कट्टे सोयाबीन चोरणाऱ्या टोळीला अटक. शेतात काम करणारा सालगडीच गुन्ह्याचा मास्टरमाइंड असल्याचं पोलीस तपासातून समोर. चौसष्ट हजार रुपयांचं सोयाबीन जप्त. आमदार महेश शिंदे यांची कृष्णा खोरे विकास महामंडळ उपाध्यक्षपदी नियुक्ती. महामंडळाच्या अध्यक्षपदाची धुरा देवेंद्र फडणवीसांकडे. आमदार महेश शिंदे यांची निवड झाल्यानंतर कोरेगाव मतदारसंघात कार्यकर्त्यांचा जल्लोष. गुलाल उधळत केला आनंद साजरा. अनिल जगताप यांची बीडच्या जिल्हा प्रमुखपदी निवड. अलीकडेच ठाकरेंच्या शिवसेनेतून केलाय शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश. अमरावतीत विदर्भातील सर्वात मोठी यात्रा म्हणून प्रसिद्ध असलेल्या बहिरम यात्रेला सुरुवात. शंकरपटात बच्चू कडूंनी स्वतः बैलजोडी हातात घेत घेतला सहभाग. अवघ्या आठ सेकंदात पल्ला गाठला. लोणावळ्यातील कार्ला इथे वॅक्स म्युझियममध्ये जरांगे पाटील यांचा मेणाचा पुतळा तयार करण्यात आलाय. मावळचे आमदार सुनील शेळके यांनी वॅक्स म्युझियमला दिली भेट. मनोज जरांगे यांचा मोर्चा आज पुण्याच्या मावळमध्ये दाखल होणार. तहसीलसह प्रशासकीय यंत्रणा सज्ज. जरांगेंच्या स्वागतासाठी बॅनरबाजी. मनोज जरांगेंच्या पदयात्रेत सामील झालेल्या मराठा आंदोलकांसाठी मावळमध्ये मुक्कामाची खास व्यवस्था. दोनशे एकर जागेत मराठा आंदोलकांची व्यवस्था. जरांगेंचा पायी मोर्चा उद्या मुंबईत मुंबईत पोहोचण्यासाठी उरले दोन दिवस. अजूनही मुंबईच्या आझाद मैदानावरील मराठा समाजाच्या आंदोलनासाठी पोलिसांची परवानगी नाहीच. मनोज जरांगेंच्या पायी दिंडीत सहभागी होण्यासाठी सातारच्या कराड तालुक्यातील हजारो मराठा आंदोलकांचा सहभाग. आंदोलक मुंबईकडे रवाना. हिंगोलीतील सुरजखेडातून मराठा बांधव मराठा आरक्षणाच्या लढ्यात सहभागी होण्यासाठी रवाना. एक मराठा लाख मराठाच्या घोषणा देत आंदोलक रवाना. राज्यात मराठा समाजाचं मागासलेपण तपासणीच्या मोहिमेला सुरुवात. पुण्याच्या इंदापूर तालुक्यातील एकशे एक्केचाळीस गावांमध्ये कालपासून सर्वेक्षण सुरू. मराठा आरक्षणासाठी खुल्या प्रवर्गातील नागरिकांच्या सर्वेक्षणाची सुरुवात. नांदेड जिल्ह्यात साडेपाच लाख कुटुंबांचं सर्वेक्षण होणार. लातूर जिल्ह्यात मराठा समाजाचा तसंच खुल्या प्रवर्गातील नागरिकांच्या सर्वेक्षणाची सुरुवात. आतापर्यंत साडेचार लाख कागदपत्रांची पडताळणी, आठ हजारापेक्षा अधिक प्रगणकांची नेमणूक. धुळ्यात मराठा समाजाच्या सर्वेक्षणासाठी दोन हजार नऊशे प्रगणकांची नियुक्ती. एक प्रगणक शंभर कुटुंबांचं सर्वेक्षण करणार. वाशिममध्ये शिवरायांचा अश्वारूढ पुतळा उभारण्यात येणार आहे. पुतळ्याचा पायाभरणी सोहळा संपन्न. एकोणीस फेब्रुवारीला लोकार्पण सोहळा.
बुलढाण्याच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जात प्रमाणपत्र मिळण्यासाठी आदिवासी कोळी समाजाचं आंदोलन, विद्यार्थ्यांचाही मोठ्या संख्येनं सहभाग. हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्तानं बाळासाहेब एक एहसास या मैफिलीचं आयोजन. स्मिता ठाकरेंकडून शिवसेनेच्या आत्ताच्या परिस्थितीबाबत खंत व्यक्त. जळगावमध्ये फेब्रुवारीत महासंस्कृती महोत्सवाचं आयोजन. पाच दिवस विविध सांस्कृतिक कार्यक्रम साजरे करणार. महोत्सवात स्थानिक कलाकारांना सुद्धा सहभागी करून घेण्याच्या पालकमंत्र्यांच्या सूचना. जळगावात परीक्षा पे चर्चा कार्यक्रमांतर्गत जिल्हास्तरीय चित्रकला स्पर्धेचं आयोजन. बारा शाळांमधल्या पात्र असलेल्या एकूण शंभर विद्यार्थ्यांचा सहभाग. बेळगावमधील खासदार कार्यालयावर दोन हजार महिलांचा मोर्चा. अंगणवाडी सेविकांचं खासगीकरण करणं बंद करा अशी मागणी. साताऱ्यात ईव्हीएम मशीनची अंत्ययात्रा. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर अंत्ययात्रेवर फुलं टाकत केली बोंबाबोंब. येणाऱ्या निवडणुकांमध्ये बॅलेट पेपरचा वापर करण्याची मागणी. वर्धा जिल्ह्याची अंतिम मतदार यादी प्रसिद्ध. अंतिम मतदार यादीनुसार जिल्ह्यात दहा लाख एक्क्याऐंशी हजार पाचशे बारा मतदार. जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांची माहिती. जालना जिल्ह्यामध्ये नवमतदारांचा टक्का वाढला. जिल्हा निवडणूक अधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांची माहिती. तीन फेब्रुवारीपासून धुळ्यातील अमळनेर इथं अठराव्या विद्रोही मराठी साहित्य संमेलनाची सुरुवात. एक मूठ धान्य आणि एक रुपया देणगी देण्याचं आवाहन. जालन्यात अण्णाभाऊ साठे विकास महामंडळांतर्गत उद्या कार्यशाळेचं आयोजन. रोजगार आणि स्वयंरोजगारासाठी कार्यशाळा घेतली जाणार. जिल्हा व्यवस्थापक व्ही एस सोनवणे यांची माहिती. रायगड जिल्ह्यातील पेण इथे दोन हजार चोवीस मुख्यमंत्री चषक कबड्डी स्पर्धेचं आयोजन. स्पर्धेचं उद्घाटन जिल्हा प्रमुख राजाभाई केणे यांच्या हस्ते संपन्न. स्पर्धेत चौसष्ट संघांचा सहभाग. हिंगोलीत युवक काँग्रेसचं निषेध आंदोलन. युवक काँग्रेसकडून आसामच्या मुख्यमंत्र्यांचा निषेध, जोरदार घोषणाबाजी. नवी मुंबईच्या तुर्भेमध्ये the fun हॉटेलमध्ये महिला मराठी महिला कर्मचाऱ्याला अमराठी कर्मचाऱ्यांकडून त्रास दिला जात असल्याचा महिलेचा आरोप. मनसेचे नवी मुंबई शहराध्यक्ष गजानन काळे यांना फोन करून केली तक्रार. काळेंकडून त्रास देणाऱ्या कर्मचाऱ्याला चोप. बुलढाण्याच्या पळसखेड शिवारात मारहाण करून दागिने लुटल्याची घटना, दोन जण गंभीर जखमी, पोलिसात गुन्हा दाखल. कल्याण पूर्वेतील मलंग रोड परिसरात फटाके फोडण्यावरून जोरदार राडा. लोखंडी रॉडनं दोन गटात हाणामारी, तीन ते चार जण जखमी. अमरावती पालिकेकडून झेंडे बॅनरवर कारवाई करत असताना दोन गटात बाचाबाची. घटनेनंतर पोलिसांकडून दोन्ही गटाची समजूत. सोशल मीडियावर कुणीही अफवा पसरवू नका, पोलिसांचं आवाहन. भिवंडीत कालवार गावच्या हद्दीमध्ये कंपनीला भीषण आग. आगीचं कारण अस्पष्ट. आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी प्रयत्न सुरू.
नंदुरबारच्या नवापूर तालुक्यातील एका गावात दोन दुकानांमधून हजारो रुपयांचं साहित्य लंपास. अज्ञात चोरट्यांचा पोलिसांकडून शोध सुरू. भंडाऱ्यामध्ये कारला ओव्हरटेक करण्याच्या नादात दोन मोटरसायकलची एक समोरासमोर धडक. एका तरुणाचा मृत्यू, चार जण गंभीर जखमी. बेळगावमधील मारुती गल्लीमध्ये चप्पल आणि स्टेशनरीच्या दुकानाला भीषण आग. अग्निशमन दलाला अग्नि आग विझवण्यात यश. दुकानाचं मात्र मोठ्या प्रमाणात नुकसान.